Raver लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी रावेर येथे आज दिनांक तेरा मे रोजी सकाळी सात वाजता मतदानाचा हक्क हा या प्रसंगी बजावला आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करण्याचे आवाहन त्यांनी या प्रसंगी केले आहे. तसेच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे खेवलकर यांनीही कोथळी येथील मतदान केंद्रावर जात मतदानाचा हक्क या प्रसंगी बजावला आहे.
हक्क बजावला आहात आपण, काय भावना?
आज ख मी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि माझ्या स्वतःसाठी हक्क बजावलेला आहे. तर भावना खूपच म्हणजे अगदी गहिवरून येण्यासारख्या आहेत आणि जनतेचा खूप मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि हा विजय नक्की आहे.